कोरटकर काय बोलला होता? जास्त उत्मात करायचं नाही, ब्राह्मणांचा मुख्यमंत्री आहे आणि आता महाराष्ट्रावर ब्राह्मणांचं राज्य आहे.
भाजपवाल्यांनी ब्राह्मण समाजाला पुढे करून आमचा ब्राह्मणांचा अपमान, आमच्या ब्राह्मणांच्यावर भास्कर जाधव बोलले म्हणून माझं निषेधाचं पत्र काढलं. मग मी मराठा समाजामध्ये जन्माला आलोय, मलाही काहीतरी स्वाभिमान आहे की नाही?
गुहागरचे आमदार भास्कर जाधव साहेब एका खाजगी मेळाव्यामध्ये काही लोक पाताळयंत्री असतात, याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना छळलंय, याच लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना छळलं, याच लोकांनी राजर्षी शाहू महाराजांना छळलं, महात्मा गांधींना छळलं. ही लोक मला छळणारच. मला का छळणार नाही? कारण ही लोक पाताळयंत्री असतात. आणि भास्कर जाधवांनी जी टीका केली त्याच्यावर ते आजही ठाम आहेत.
त्यांना असं वाटलं होतं मी माघार घेईन, मी काहीतरी माफी मागीन, मी काहीतरी मिन्नतवारी करीन. कोण तुम्ही की तुम्हाला मिन्नतवारी करायची? कशाबद्दल करायची? लोकांना छळलेलेच लोक तुम्ही, खरं सांगायला गेलं तर. अरे ज्यांनी शिवाजी महाराजांना सोडलं नाही, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही, छत्रपती संभाजी महाराजांना सोडलं नाही, राहू राजर्षी शाहू महाराजांना सोडलं नाही, महात्मा गांधींना सोडलं नाही, ते मला सोडतील?
आणि मग समाजाला राग आला, अर्थात ब्राह्मणांना राग आला आणि त्यांनी एक पत्रक काढलं आणि भास्कर जाधवांचा निषेध केला. का हो तुम्हाला ब्राह्मणाला किंवा पाताळयंत्री म्हणलं, कदाचित एखाद्या व्यक्तीला भास्कर जाधव उद्देशून बोलले असतील. विधानसभेच्या सभागृहातला एक मातब्बर अभ्यासू आणि मुरब्बी राजकारणी म्हणून भास्कर जाधवांकडे पाहिलं जातं. कदाचित ते अशा खालच्या शब्दामध्ये जे टीका केली ते कधी करत नाहीत आणि त्यांचा तो स्वभाव नाही, पण त्यांना जो अनुभव आलाय आणि त्या मतदारसंघातली त्यांनी जी दहशत मोडून काढली, कदाचित त्या सगळ्या बोलण्याच्या ओघामध्ये भास्कर जाधवांनी ज्यांना ज्यांची पत दाखवायची होती ती दाखवली गेली आणि म्हणून बऱ्याच जणांना मुंग्या आल्या. माझा या व्हिडिओच्या माध्यमातून थेट सवाल आहे की भास्कर जाधव ब्राह्मणांबद्दल उद्देशून बोलले म्हणून राग आला, झिंझिण्या आल्या. ज्यावेळेस इथल्या कात्रजच्या शिवसृष्टीच्या गेटवर एक अमोल कुलकर्णी नावाचा ब्राह्मण लघुशंका करतो त्यावेळेस एकाही ब्राह्मणाला राग आला नाही. ज्यावेळेस श्रीपाद छिंदम नावाचा व्यक्ती शिवाजी महाराजांची बदनामी करतो, अहो एवढंच काय, राहुल सोलापूरकर नावाचा शिवद्रोही ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा आणि वादग्रस्त संतापजनक इतिहास मांडतो, सांगतो, बोलतो, त्यावेळेस कुठल्याही ब्राह्मणाला राग आला नाही. आणि एवढंच काय, तो नागपूरचा टोनगा कोल्हापूरच्या सावंतांना फोन करून काय बोलला होता माहिती आहे ना? मग त्यावेळेस का ब्राह्मणांना राग आला नाही? आणि कुणीही कुणाची वाईट बोलून निंदा नालिस्ती करूच नाही याही मताचा मी आहे, परंतु जे चुकीचे आहेत त्यांना चुकीची म्हणायची का हिंमत ह्या लोकांची होत नाही? त्यावेळेस त्यांच्या जातीच्या समर्थनार्थ मूग गिळून गप्प बसून ते घरात बसून पाहतात, त्यावेळेस काहीच बोलणार नाही. पण मुद्दा भास्कर जाधवांचा आहे आणि भास्कर जाधवांच्या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली आणि याच प्रमुख विषयाला अजून वेगळ्या पद्धतीनं हात घालण्याचं काम, यावर चर्चा करण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. म्हणून सर्वांना सप्रेम नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही कोकणातले असू द्या, तुम्ही मराठवाड्यातले असू द्या, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले असू द्या किंवा तुम्ही विदर्भातले, तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातले असू द्या, तुम्ही हा मुद्दा समजून घेतला पाहिजे, तुम्ही जोडलं गेलं पाहिजे आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. म्हणून हा Santosh Shinde आपल्या समोर आलाय. भास्कर जाधवांना कचाट्यात पकडण्यासाठी बराच प्रयत्न सुरू आहे आणि भास्कर जाधवांनी जाहीर केलं, तुम्ही पाहिलं सुद्धा की भाजपने, म्हणजे भास्कर जाधव त्याच्या पुढे जाऊन सुद्धा म्हणतात की ज्यावेळेस भाजपचे लोक, नेते, प्रवक्ते उद्धव ठाकरेंवर टीका करतात, बाळासाहेब ठाकरेंच्या पोटी उद्धव ठाकरे जन्माला येणं आणि जे काही वाईट शब्द त्यांनी बोलले ते तुम्हाला चालतं, मग मी बोललेलो फक्त पाताळयंत्री एवढंच बोललो, का चालत नाही? मुद्दा तो नाहीये. मुद्दा भास्कर जाधवांच्या विरोधात रान सगळ्यांना पेटवायचंय आणि मग टार्गेट कशावर करायचं, तर जातीचा आधार घ्यायचा. मग भास्कर जाधवांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, मी तर मराठ्याचा आहे आणि गावामध्ये मराठ्यांना प्रचंड मान असतोच, पण त्यांनी तिथं बैठकीला जी लोक होती त्यांना सहज त्यांच्या भाषेत विचारलं, पण राग आला ना राव ह्या सगळ्या लोकांना. मग जे भाजपमधले होते ते जातीच्या ह्याच्यावर आले आणि मग ते म्हणले, हे बघा, पण ते जात समूह जातीला, पूर्ण जातीला उद्देशून बोलले का नाही, एका व्यक्तीवर टीका करत असताना त्यांनी त्याची पातळी दाखवली. हे भास्कर जाधवांचं वक्तव्य. मित्रांनो, मी काय या मुद्द्यावर चर्चा करतोय?
मला प्रश्न तोच पडला, ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये बदनामी कारक इतिहास सांगितला जातो, लिहिला जातो, मांडला जातो, त्यावेळेस कुठल्याही व्यक्तीचं रक्त सळसळत नाही. आणि ज्यावेळेस त्यांच्यावर एखादी गोष्ट आली की लगेच टीका करणारा वाईट हा कसा असू शकतो, त्याची काही उदाहरणं पाहूया. भास्कर जाधव किती शिवसेनेची एकनिष्ठ आहेत, त्यांना विरोधी पक्षनेते पाहिजे आणि मग या सगळ्या याच्यावर त्यांच्यावर टीका होते. परंतु कायद्याचा प्रचंड, सभागृहाचा प्रचंड आणि आमदार म्हणून त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा प्रचंड, सगळ्याच गोष्टीचा प्रचंड अनुभव असल्यामुळे त्या व्यक्तीला कायदाही माहिती आहे, कुठं काय बोलावं याची सुद्धा समज आहे, असा माझा सुद्धा समज आहे. पण भास्कर जाधव याच्या अगोदर ज्या ज्या वेळेस ब्राह्मण कसा खोटा इतिहास लिहितात, मांडतात, सांगतात, हे ज्यावेळेस कार्यकर्ते सांगायचे किंवा काम करायचे, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा याच जाधवांनी खोटं ठरवलंय. हे ब्राह्मण समाजाने किंवा महाराष्ट्रातल्या खास करून कोकणातल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. हेच भास्कर जाधव सावरकर प्रेमी सुद्धा आहेत. हेच भास्कर जाधव तसं कुणाला इतक्या खालच्या भाषेत बोलतील असं वाटत नव्हतं, परंतु ज्यावेळेस भास्कर जाधवांच्या नेत्यावरच भयानक टीका केली जाते, जन्मावरून बोललं जातं, नेतृत्वावरून बोललं जातं, नेत्यांबद्दल बोललं जातं, पक्षप्रमुखांबद्दल बोललं जातं, मग त्या पक्षाचा नेता दुसऱ्यांची अवकात काढली तर बिघडलं कुठं? पण ते तसे आहेत का? त्यांचा चष्मा तसा बघण्याचा आहे का? तर मी ज्या राजकीय बऱ्याच नेत्यांचा अभ्यास करतो, त्यांच्या भूमिका ऐकत असतो, वाचत असतो, मला एवढं माहिती आहे की भास्कर जाधव चुकणारा मधला माणूसही नाही आणि तसा तो प्राणी पण नाहीये. रोग बाय ठोक, कुणाला पटो न पटो या भूमिकेत ते जाधव साहेब आहेत. पण भास्कर जाधव एका कार्यक्रमामध्ये सहज ही लोक ब्राह्मण समाजाची पाताळयंत्री असतात एवढं वाक्य आहे ते. म्हणजे तिथं काय अर्वाच्य भाषेत शिवीगाळ आहे किंवा कोणाविषयी टीका, किंवा मग त्या कोल्हापूरच्या व्यक्तींना जाहीर सांगितलं होतं ना कोरटकरनी, माहिती आहे ना तुम्हाला कोरटकर काय बोलला होता? जास्त उत्माद करायचं नाही, ब्राह्मणांचा मुख्यमंत्री आहे आणि आता महाराष्ट्रावर ब्राह्मणांचं राज्य आहे, आणि जे जे काही अतिवाईट बोलला होता, मला ते खरं त्याचं नाव घेऊन सुद्धा बोलायचं नव्हतं, तरी पण रेफरन्स म्हणून सांगतो, इतकं वाईट बोलला होता त्यावेळेस एकाही ब्राह्मणाला वाटलं नव्हतं की त्या कोरटकरची त्याच्यावर टीका करावी, निषेध करावा.
सोलापूरकरनी एवढं वाईट लिहिलं, अहो त्यांनीच काय हो, आतापर्यंत एकेरी भाषेत महाराजांबद्दल लिहिलंय, बोललंय, सांगितलंय, दाखवलंय सुद्धा. त्यावेळेस सुद्धा कलाकारांपासून सगळे हेच लोक असतात ना. मग भास्कर जाधवने एका व्यक्तींबद्दल बोलणं आणि तुम्ही अस्मितेवरच घाला घालणं, जमीन आसमानचा फरक आहे. आणि तेच जाधवांनी सांगितलं, अरे तुम्ही कोण आहे? तुम्ही आमच्या इतिहासाच्या चारशे वर्षापासून, त्याच्या अगोदर सुद्धा आहेच, पण महाराजांपासूनचाच इतिहास आपला घेऊया. तुम्ही तुम्ही लोकांनी शिवाजी महाराजांबद्दल वाईट साईट लिहिलं, त्यांचा त्या ठिकाणी म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कसा छळ करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा, अनाजी पंतांचं सगळं आठवा ना त्यांनी काय काय केलंय. तर कोण आहे हे जाधव सांगतात, मी नाही, मी फक्त त्यांची शब्द सांगतो. आणि इतिहासात जाधवांनी जे सांगितलंय आता तेच इतिहासात घडलंय. राजर्षी शाहू महाराजांना वेदोक्त प्रकरणावरून झालंच आहे ना. महात्मा गांधींचं काय झालं, गोडसे कोण आहे? मग ते ते जाधव बोलले, यांना मिरच्या झोंबल्या. मग आता सगळे महाराष्ट्रातले मराठे उद्या भास्कर जाधवांच्या पाठीशी उभे राहिले, राहणारच आहे. काय करणार आहे कोण? पण मुळात त्यांच्या त्या वाक्याचा आणि जातीवर टीका करण्याचा संबंधच नाही. जे धडाधड महाराष्ट्रात राहून अस्मितेबद्दल, आपल्या राजांबद्दल काहीतरी चुकीचं लिहितात, आम्ही गप्प बसून सगळं जाऊ द्या म्हणतो. तुमचा कोरटकर फोन करून धमक्या देतो त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही. हा तोच महाराष्ट्र आहे ज्याने संघर्ष करून सुद्धा इतिहास घडवलाय, रक्त सांडून सुद्धा इतिहास घडवलाय, महाराष्ट्राच्या एकतेसाठी समतेच्या माध्यमातून पण इतिहास घडवलाय. संघर्ष हा महाराष्ट्राच्या पाचवीला पुंजलेला आहे आणि तीच क्रांतीची भूमी आहे जिथं इतिहास घडवला गेलाय. आणि छोट्या मोठ्या गोष्टीवरून जर तुम्ही टीका करून जर फक्त जातीय वातावरण बिघडवत असाल तर शेवटचंच वाक्य सांगतो, आज महाराष्ट्रात सत्ताधाऱ्याचेच आमदार प्रत्येक शहरात जिल्ह्यात जाऊन धर्माच्या विरोधात म्हणजे धार्मिक भावना दुखवतील अशा पद्धतीची टीका करतात, बोलतात, घाणेरडे घालणे, त्यावेळेस तिथं कुणालाच काही वाटत नाही. हा सुद्धा इतिहास समजून घ्या आणि मग हे सगळं चालवणारी यंत्रणा कोण आहे हे पण समजून घ्या.
आणि मग भास्कर जाधवांचा निषेध प्रत्येकाने करावा हे माझं ठाम मत आहे. पण अगोदर जेवढ्या चुका केल्या तेवढ्या चुका दुरुस्त करणार का आणि त्याचं प्रायश्चित काय करणार हे सुद्धा महाराष्ट्रातली जनता विचारते. कमेंट करून बरेच जण बोलतात, तुमच्या मनात काय, भास्कर जाधव जे बोलले खरं आहे की खोटं आहे ते कमेंट करून सांगा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.